शाळेचा आज पहिला दिवस आणि मस्तपैकी आपण डब्यासाठी इथे वाटाण्याची भाजी करणार आहोत. तर इथे ओला वाटाणा आपण घेतलेला आहे आणि इथे कांदा, टोमॅटो, लसूण आणि कढीपत्ता आपण घेतलेला आहे. कांदा छानपैकी बारीक चिरून घेतलेला आहे. तर मस्तपैकी आपण कढईमध्ये आता तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं आहे. यामध्ये आता मोहरी आणि जिरीची फोडणी करून घेऊया. खमंग फोडणी झाली की भाजी देखील खूप छान होते. तर आपण ही भाजी डब्यासाठी लपतपीतच करणार आहोत. तर थोडासा आपण इथे लसूण देखील टाकलेला आहे. लसूण छान तडतडला आहे. आता यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकूया. तर मुलांच्या डब्यासाठी लपतपीतच भाजी द्यावी लागते. तर पाहू शकता मस्तपैकी कांदा आपण छानपैकी परतून घेऊया. तर कांदा पाहू शकता मस्तपैकी गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकूया आणि टोमॅटो आता छानपैकी आपण परतून घेऊया. तर मस्तपैकी टोमॅटो आणि कांदा छानपैकी परतला गेला आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. यामध्ये आपण हळद घेतलेली आहे आणि काळं तिखट आणि आपण लाल तिखट हे दोन्ही मसाल्यांचा वापर आपण इथे करणार आहोत. तर छानपैकी आपण मसाले परतून घेऊया. मंद गॅसवरती छानपैकी हा मसाला आपण परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण ओला वाटाणा जो आहे तो टाकणार आहोत. तर एक दोन चार मिनटं आपण छानपैकी ही वाटाणे परतून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी दिसत आहे आणि खमंग अशी फोडणी झालेली आहे आपली. तर आपण छानपैकी वाटाणे एक दोन तीन मिनटं परतून घेतलेले आहेत. आता एक वाफ काढूया आपण. त्याआधी थोडंसं आपण मीठ टाकलं आहे आणि थोडंसं एक दोन मिनटं पुन्हा परतून घेऊन छानपैकी वाफ काढायची आहे. जे वाफेमध्येच आपले वाटाणे हे छानपैकी शिजले जातात. ओला वाटाणा असल्यामुळे तो मऊसूद होतो. तर मस्तपैकी आता दोन मिनटं आपण वाफ काढूया. तर पाहू शकता दोन मिनटं झालेली आहेत आणि छानपैकी आपली वाफ वाटाण्याची निघालेली आहे. पाहू शकता मस्तपैकी मऊसूद असे वाटाणे इथे झालेले आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया आणि दोन मिनटं आपण छानपैकी वाफ काढूया. म्हणजे हे वाटाणे छानपैकी मऊसूद शिजले जातील आणि एक भाजीमध्ये ओलावा येईल. ते चपातीबरोबर अशा भाज्या खूप छान लागतात. जास्त कोरड्या न करता थोडासा ओलसरपणा असला की भाजी खायला देखील खूप छान लागते. आता दोन मिनटं आपण छानपैकी वाफ काढूया. तर पाहू शकता मस्तपैकी दोन तीन मिनटं आपण छानपैकी वाफ काढली आहे आणि छानपैकी मऊसूद हा वाटाणा झालेला आहे. पाहू शकता मस्तपैकी आपली वाटाण्याची भाजी झालेली आहे.
तर पाहू शकता थोडीशी आता आपण थंड होऊन देणार आहोत. म्हणजे भाजी ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये किंवा इतरही कोणत्या दिवसांमध्ये थोडीशी वाफ काढून दिली की थोडीशी थंड झाली की मग आपण डब्यामध्ये भरणार आहोत. तर आता छानपैकी आपण डबा भरून घेऊया. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशा प्रकारे ओल्या वाटाण्याची भाजी करून पहा. मुले आवडीने खातात, त्यांच्या आवडीचे पदार्थ केले की मुलं अगदी डबा फस्त करतात. तर पाहू शकता मस्तपैकी गरमागरम चपाती आणि वाटाण्याची भाजी.